नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं. आज आपण ऐकूया राधाकृष्णाची छानशी अशी गवळण. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. माऊली चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय श्री कृष्ण. राधे राधे. राधे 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 बरा नाही छंद. राधे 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 बरा नाही छंद. कसा ग तुला आवडला गोविंद, कसा ग तुला आवडला गोविंद, कसा ग तुला आवडला गोविंद. मोर मुकुट पितांबर पिवळा, गळ्यात माळ वर्ण सावळा. मोर मुकुट पितांबर पिवळा, गळ्यात माळ वर्ण सावळा. राधिके नंदाचा आनंद, राधिके नंदाचा आनंद, कसा ग तुला आवडला गोविंद, कसा ग तुला आवडला गोविंद, कसा ग तुला आवडला गोविंद. राधे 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 बरा नाही छंद. कसा ग तुला आवडला गोविंद, कसा ग तुला आवडला गोविंद, कसा ग तुला आवडला गोविंद. स्वर मुरलीचा नाद ऐकवला, हरिनामाचा विसर पडला. स्वर मुरलीचा नाद ऐकवला, हरिनामाचा विसर पडला. राधिके नंदाचा आनंद, राधिके नंदाचा आनंद, कसा ग तुला आवडला गोविंद, कसा ग तुला आवडला गोविंद. राधे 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 बरा नाही छंद. राधे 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 बरा नाही छंद. कसा ग तुला आवडला गोविंद, कसा ग तुला आवडला गोविंद.
एका जनार्दनी पायी पैंजन, एका जनार्दनी पायी पैंजन, ऋण झुन ऋण झुन वाजती पैंजन, ऋण झुन ऋण झुन वाजती पैंजन. राधिके नंदाचा आनंद, राधिके नंदाचा आनंद. कसा ग तुला आवडला गोविंद, कसा ग तुला आवडला गोविंद, कसा ग तुला आवडला गोविंद. राधे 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 बरा नाही छंद, राधे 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 बरा नाही छंद. कसा ग तुला आवडला मुकुंद, कसा ग तुला आवडला मुकुंद, कसा ग तुला आवडला गोविंद, कसा ग तुला आवडला गोविंद. धन्यवाद माऊली. जय श्री कृष्ण. राधे राधे.